तर अजित पवारांनी निवडणुकीत सत्तेचा गैरवापर केल्याचा आरोप chandrarao taware केलाय.
कोणाला कारभारी करायचं, कोण संचालक करायचं, कोणाला chairman करायचं ही ठरवणारी निवडणूक आहे. मग सरकारचं शासनाचं काडीचं काम नाही आहेत. शासनाचे पैसे आणून देतो, अमकं देतो, कशाला आमिष दाखवता तुम्ही? हा काय सरकार म्हणजे कारखान्याचा भाग आहे का? PDC bank रात्रीची उघडली जाते, तिथं त्यांचे दोन कर्म म्हणजे वरच्या लेवलचे म्हणजे त्यांचे PA म्हटलं तर चालेल, हे अगोदर एक 5 मिनिटात निघून गेले आमचे लोक याचे कळल्यामुळं, नाही तर ते तिथं होते. आम्हाला आमचं पॅनल निवडून देतील. आम्ही जे काय 30-40 वर्ष त्या लोकांच्या राहिलो वागलो ते त्यांच्या लक्षात असेल, ते आम्हाला निवडून देतील, चांगल्या मार्काने देतील. आम्ही काय कुठलं बाकीचं आम्ही दाखवू शकत नाही.
जे वास्तव आहे तेच मांडणार, परंतु अजित पवारांचं chairman होण्याचं स्वप्न आम्ही पूर्ण malegaonचा सभासद, शून्य सभासद पूर्ण होऊ देणार नाही. कारण त्यांना जर chairman केलं तर ही 11 गावं परत जोडली जातील. त्यांना जर chairman केलं तर malegaonची अवस्था ते किती म्हणले सर्वाधिक भाव देणार आहेत तरी malegaonचा छत्रपती केल्याशिवाय ते राहणार नाहीत. आणि खाजगीकरणाला पाहिजे तो ऊस malegaonच्या परिसरातला ऊस तिकडं नेण्यासाठी निश्चितपणे malegaonची वाताहत लावल्याशिवाय ते राहणार नाहीत.